तुम्ही कधी विचार केला आहे का, तुमच्या शरीरातील सर्वात मोठा डॉक्टर कोण आहे? आयुर्वेद सांगतो, जर तुम्ही फक्त तुमच्या श्वासोच्छ्वासामध्ये योग्य बदल केला तर शरीर आणि मन आपोआप स्वतःला बरे करू लागतात. कारण जगातली सर्वात मोठी औषधांची फॅक्टरी आपल्या शरीरातच आहे आणि ती म्हणजे आपला श्वास, आपला प्राण. योगिक परंपरेत श्वास म्हणजे हवा नाही, तो आहे ऊर्जा, चेतना आणि जीवनशक्ती. आपल्या प्रत्येक भावना आणि विचार श्वासाशी जोडलेले आहेत. म्हणूनच संपूर्ण योगविज्ञान श्वास योग्य पद्धतीने घेण्यावर आधारित आहे. आज आपण जाणून घेणार आहोत श्वास कसा तुमचं आरोग्य सुधारतो आणि तुमची आंतरिक ऊर्जा जागृत करतो. चला तर मग आपल्या आतल्या मास्टर डॉक्टरला जागृत करूया.
नमस्कार. आज आपल्या हातात एक खूपच म्हणजे खूपच वेगळा स्रोत आहे.
हं.
हा काही लेख किंवा रिपोर्ट नाहीये, तर एका गुरु आणि शिष्यामध्ये झालेला एक संवाद आहे.
अच्छा.
आणि त्यांचा विषय आहे एक अशी शक्ती जी आपल्या सगळ्यांकडे आहे, पण आपण तिच्याकडे अ, जवळपास पूर्णपणे दुर्लक्ष करतो.
हं.
आपला श्वास. खरं तर या संवादाचं मुख्य ध्येय हेच आहे की केवळ श्वास बदलल्याने आपलं शरीर आणि मन स्वतःला कसं बरं करू शकतं हे उलगडून दाखवणं.
हं.
या स्रोतानुसार आपल्या प्रत्येकाच्या शरीरात एक आतला डॉक्टर आहे आणि तो म्हणजे आपला श्वास.
हं.
आपल्याला फक्त त्याला ओळखायचंय.
आणि ही कल्पनाच किती विलक्षण आहे, नाही का?
हो, अगदी.
हा स्रोत म्हणतो की आपल्या शरीरात औषधांचा जगातला सर्वात मोठा कारखाना आहे.
सर्वात मोठा कारखाना?
हो, प्रत्येक आजारावरचं औषध आपलं शरीर स्वतः तयार करू शकतं, पण आपण बाहेरच्या औषधांवर इतके अवलंबून झालो आहोत की आपण त्या आतल्या कारखान्याला जणू कुलूप लावून ठेवलं आहे.
खरंय.
ही चर्चा आपल्याला त्या कारखान्याची किल्ली कशी शोधायची हे सांगते.
बरोबर. चला तर मग याच मुद्द्यापासून सुरुवात करूया. या गुरुशिष्य संवादात ऊर्जेच्या दोन प्रकारांबद्दल सांगितलं आहे.
हं, दोन प्रकार.
एक म्हणजे बाह्य ऊर्जा, जी शारीरिक आहे, आणि दुसरी आंतरिक ऊर्जा, म्हणजे आत्मिक किंवा प्राण ऊर्जा.
बरोबर.
शारीरिक ऊर्जा आपल्याला दिसते, आपण मोजू शकतो, पण ती मर्यादित असते. याउलट आत्मिक ऊर्जा अदृश्य असली तरी ती अथांग आहे, विराट आहे.
आणि यातला कळीचा मुद्दा असा आहे की ही आत्मिक ऊर्जा मालक आहे आणि शारीरिक ऊर्जा तिची सेवक.
हं. मालक आणि सेवक.
हो, या संवादात एक अप्रतिम उदाहरण दिलं आहे. समजा एका झाडाची पानं पिवळी पडली आहेत.
ठीक आहे.
तुम्ही पानांवर हिरवा रंग माराल की मुळांना पाणी आणि खतं द्याल?
अर्थात मुळांना पाणी देईन. पानांवर रंग मारणं तर म्हणजे एक वरवरची मलमपट्टी झाली.
अगदी बरोबर. इथे पानं म्हणजे आपल्या शरीराची लक्षणं आणि मूळ म्हणजे आपली आंतरिक प्राणऊर्जा.
अच्छा.
आपण अनेकदा फक्त लक्षणांवर उपचार करत बसतो. डोकेदुखीसाठी गोळी, ॲसिडिटीसाठी औषध.
हो, हे तर आपण सगळेच करतो.
पण हा स्रोत सांगतो की जर तुम्ही मुळांवर म्हणजेच तुमच्या प्राणऊर्जेवर काम केलं तर संपूर्ण झाड म्हणजेच तुमचं संपूर्ण शरीर आपोआप निरोगी होतं.
आणि हीच आंतरिक ऊर्जा म्हणजे प्राणऊर्जा. या स्रोतात म्हटलं आहे की जसं आपल्या शारीरिक शरीरात रक्तवाहिन्यांचं जाळं असतं, तसंच आपल्या ऊर्जा शरीरात नाड्या नावाच्या हजारो सूक्ष्मवाहिन्या असतात.
हम्म. बरोबर, आणि या नाड्यांमधूनच ही प्राणऊर्जा वाहते. विशेष म्हणजे या प्राणऊर्जेच्या प्रवाहाचा रिमोट कंट्रोल आपल्या श्वासाकडे असतो.
हो, आणि इथेच आपल्याला आजारपणाचं मूळ कारण सापडतं. चुकीचा आहार, चुकीचे विचार, ताणतणाव.
हम्म या सगळ्यामुळे या सूक्ष्म नाड्यांमध्ये अडथळे किंवा म्हणजे गाठी निर्माण होतात.
अच्छा.
जसं पाईपमध्ये कचरा अडकल्यावर पाण्याचा प्रवाह थांबतो, तसंच या नाड्यांमध्ये अडथळे आल्यावर प्राणऊर्जेचा प्रवाह थांबतो.
आणि मग?
आणि ज्या अवयवापर्यंत ही ऊर्जा पोहोचत नाही, तो अवयव आजारी पडतो.
पण हे अडथळे नक्की कसे तयार होतात? म्हणजे चुकीचे विचार म्हणजे काय?
हम्म
एखादा नकारात्मक विचार मनात आला की लगेच माझ्या नाडीत गाठ तयार होते का? हे सर्वसामान्यांसाठी थोडं अमूर्त वाटू शकतं.
उत्तम प्रश्न आहे. हे एका थेंबासारखं नाही, तर सतत ठिबकणाऱ्या पाण्यासारखं आहे.
म्हणजे?
एका नकारात्मक विचाराने काही होत नाही, पण सततची चिंता, राग, भीती, मत्सर या भावना म्हणजे त्या नाड्यांवर सतत होणारा हल्ला आहे.
अच्छा.
या भावनांमुळे शरीर विशिष्ट प्रकारची रसायनं तयार करतं, जी या ऊर्जा मार्गांना संकुचित करतात, कठीण बनवतात.
आणि प्राणायाम?
प्राणायाम किंवा श्वासावर जाणीवपूर्वक काम केल्याने हे मार्ग पुन्हा मोकळे होतात, जसं काही प्रेशरने पाईप साफ होतो तसं.
हे ऐकून मला त्या स्रोतातल्या राजाच्या गोष्टीची आठवण झाली. खूपच मार्मिक गोष्ट आहे ती.
हां, सांगा ना.
एका राजाला सतत गुप्तहेरांकडून सूचना मिळत होती की शत्रू त्याच्या राज्यावर आक्रमण करणार आहे.
अच्छा.
त्यामुळे तो राजा वर्षानुवर्षे युद्धाची तयारी करत राहिला. त्याने सैन्य सीमेवर सज्ज ठेवलं, शस्त्र तयार ठेवली, खजिना रिकामा केला. पण प्रत्यक्षात आक्रमण कधी झालंच नाही.
पण काय? आणि त्या तयारीतच त्याचं राज्य कंगाल झालं. ही गोष्ट म्हणजे आपल्या शरीराचं अचूक वर्णन आहे.
कसं काय?
आपल्या शरीरात एक सिम्पथेटिक नर्व्हस सिस्टम असते. तिचं काम आहे धोक्याच्या वेळी शरीराला लढा किंवा पळा मोडमध्ये आणणं.
Fight or flight mode.
हो, जेव्हा खरा धोका असतो, म्हणजे समोर वाघ आला, तेव्हा ही प्रणाली सक्रिय होणं गरजेचं आहे. ती शरीरातील सर्व रक्त आणि ऊर्जा हातापायांच्या स्नायूंकडे पाठवते, जेणेकरून आपण लढू किंवा पळू शकू.
अरे, म्हणजे हा राजा तर आपल्या सगळ्यांच्या आत आहे. नोकरी जाण्याची भीती, परीक्षेचा ताण, भविष्याची चिंता.
अगदी.
सोशल मीडियावरून आलेलं एखादं विचित्र नोटिफिकेशन, हे सगळे आपल्या मेंदूसाठी खऱ्या वाघासारखेच आहेत.
बरोबर.
हम्म. त्यामुळे आपली ही सिम्पथेटिक प्रणाली चोवीस तास सक्रिय राहते. आपलं शरीर सतत त्या कधी न होणाऱ्या युद्धाच्या तयारीतच राहतं.
हम्म.
आणि यातच आपली सगळी जीवनशक्ती वाया जाते.
अगदी अचूक. आणि जेव्हा शरीर सतत या इमर्जन्सी मोडमध्ये असतं, तेव्हा ते बाकीची महत्वाची कामं थांबवतं.
कोणती कामं?
जसं की पचनक्रिया, रोगप्रतिकारशक्ती, शरीराची झीज भरून काढणं.
अच्छा.
कारण या सगळ्या गोष्टी शांततेच्या काळात करायच्या असतात.
म्हणूनच सततच्या ताणामुळे पचनाचे विकार, ऑटोइम्युन डिसऑर्डर्स आणि इतर अनेक आजार होतात.
पण मग या सतत चालू असलेल्या अलार्मला बंद कसं करायचं? यावर काही उपाय आहे का?
हो, आणि तो उपायही आपल्या शरीरातच आहे. त्या प्रणालीचं नाव आहे पॅरासिम्पथेटिक नर्व्हस सिस्टम.
पॅरासिम्पथेटिक?
हो, हिचं काम गाडीला ब्रेक लावण्यासारखं आहे. ती शरीराला सांगते, शांत हो, सगळं सुरक्षित आहे. ती शरीराला आराम आणि दुरुस्ती म्हणजे रेस्ट अँड डायजेस्ट मोडमध्ये घेऊन जाते.
आणि याला सक्रिय कसं करायचं? फक्त खोल श्वास घेऊन इतकी मोठी शारीरिक प्रक्रिया बदलता येते? हे हे तर अविश्वसनीय वाटतं.
यामागे पक्कं विज्ञान आहे. जेव्हा आपण उथळ आणि छातीतून श्वास घेतो, तेव्हा मेंदूला धोक्याचा संदेश जातो.
हम्म.
पण जेव्हा आपण पोटातून खोल श्वास घेतो, तेव्हा फुफ्फुसांच्या खालच्या भागातील नसा सक्रिय होतात.
अच्छा, म्हणजे फक्त मानसिक नाही?
अजिबात नाही. आपल्या शरीरात एक वेगस नर्व नावाची महानर्व असते, जी मेंदूपासून पोटापर्यंत पसरलेली असते.
हां. वेगळ्याच नर्व.
हो, ती आपल्या शरीराची शांत रहा प्रणाली नियंत्रित करते आणि आपला श्वास हा तिला सक्रिय करण्याचा रिमोट कंट्रोल आहे.
खरंय.
हो, खोल श्वासामुळे ही वेगस नर्व उत्तेजित होते आणि मेंदूला संदेश पाठवते की धोका टळला आहे.
हम्म.
मग मेंदू तणाव निर्माण करणारी रसायनं कमी करतो आणि
आणि आनंदी रसायनं वाढवतो.
अगदी बरोबर.
हे ऐकून मला स्रोतातल्या त्या भागाची आठवण झाली जिथे त्यांनी श्वासाची गती आणि आयुष्य यांचा थेट संबंध जोडला आहे.
हम्म, तो खूप महत्वाचा मुद्दा आहे.
त्यांनी केलेल्या प्राण्यांची तुलना ऐकली तर धक्काच बसेल.
हम्म.
त्यांनी लिहिलं आहे की एक कुत्रा एका मिनिटात साधारण सत्तावीस ते अठ्ठावीस वेळा श्वास घेतो.
बरोबर.
आणि त्याचं आयुष्य दहा ते बारा वर्ष असतं.
बरोबर. पुढे ते माणसाचं उदाहरण देतात. एक सामान्य माणूस मिनिटाला चौदा ते पंधरा वेळा श्वास घेतो.
आणि तो सरासरी ऐंशी ते शंभर वर्ष जगतो.
हो, पण मग ते कासवाचं उदाहरण देतात. एक कासव जे एका मिनिटात फक्त पाच ते सहा वेळा श्वास घेतं.
फक्त पाच ते सहा वेळा.
हो, ते पाचशे ते सहाशे वर्षांपर्यंत जगतं.
थांबा, म्हणजे हे अविश्वसनीय आहे. आपण आपलं आयुष्य वर्षांमध्ये नाही तर श्वासांमध्ये मोजायला हवं.
हो.
याचा अर्थ प्रत्येक उथळ आणि घाईचा श्वास म्हणजे आपण आपलं आयुष्य अक्षरशः वाया घालवत आहोत. ही कल्पनाच धक्कादायक आहे.
आणि हा केवळ एक योगायोग नाही. या स्रोतानुसार हा निसर्गाचा एक नियम आहे.
निसर्गाचा नियम.
हो, आपल्याला जन्मतः वर्षांचं आयुष्य नाही, तर श्वासांचा एक निश्चित कोटा मिळालेला आहे.
अच्छा.
आता तो कोटा आपण जलद श्वास घेऊन लवकर संपवायचा की हळू श्वास घेऊन दीर्घकाळ वापरायचा, हे आपल्या हातात आहे.
हम्म.
अर्थात याचा अर्थ असा नाही की तुम्ही श्वासच घेऊ नका. मुद्दा गतीचा आहे, नियंत्रणाचा आहे.
हे ऐकायला खूप आकर्षक वाटतं, पण यावर कोणी शंका घेऊ शकतं. केवळ श्वास हळू घेतल्याने आयुष्य कसं वाढेल?
यात दुसरेही घटक असतील ना, जसे की आहार, व्यायाम?
नक्कीच. स्रोत इतर गोष्टी नाकारत नाही, पण तो श्वासाला मास्टर की म्हणतो.
मास्टर की?
हो, कारण तुमचा श्वास तुमच्या मनाच्या स्थितीवर आणि पर्यायाने तुमच्या जीवनशैलीवर थेट परिणाम करतो.
म्हणजे कसं?
जो माणूस शांत आणि खोल श्वास घेतो तो सहसा चुकीचे निर्णय घेत नाही, तो अति खात नाही, तो शांत झोपतो.
खरंय.
त्यामुळे श्वास हा इतर सर्व चांगल्या सवयींचा पाया आहे. याचं उत्तम उदाहरण म्हणजे लहान बाळ.
लहान बाळ?
हो, ते नेहमी पोटातून, नाभीतून श्वास घेतं, म्हणून ते इतकं उत्साही, आनंदी आणि निरोगी असतं. आपण जसजशी मोठे होतो तसतसा आपला श्वास छातीकडे येतो आणि उथळ होत जातो.
ठीक आहे, हे सगळं ऐकून आता मला स्वतःला हे करून बघण्याची इच्छा होत आहे. ती सिम्पॅथेटिक सिस्टम बंद करून पॅरासिम्पॅथेटिक सिस्टम सुरू करण्याचा नक्की मार्ग काय आहे?
हम्म.
स्रोतामध्ये काही सोपी कृती करण्यासारखी पद्धत दिली आहे का?
हो, दिली आहे. या गुरु शिष्य संवादात एक सोपी पण अत्यंत प्रभावी ध्यान प्रक्रिया सांगितली आहे.
अच्छा.
त्याचे तीन मुख्य टप्पे आहेत: श्वासाला समजणे, त्यावर नियंत्रण स्थापित करणे आणि शेवटी त्याच्याशी एकरूप होणे.
ठीक आहे.
आपण ती प्रक्रिया टप्प्याटप्प्याने पाहूया.
उत्तम.
पहिली पायरी आहे तयारी. पाठीचा कणा सरळ ठेवून शांत बसा किंवा झोपा. डोळे हळूवारपणे बंद करा.
हम्म.
सुरुवातीला आपलं लक्ष फक्त आजूबाजूच्या आवाजांवर केंद्रित करा. कोणताही आवाज चांगला किंवा वाईट असं ठरवू नका, फक्त तो स्वीकारा.
अच्छा.
यामुळे मन वर्तमान क्षणात यायला मदत होते.
पण अनेकांना शांत बसणंच जमत नाही, मन सतत भटकत राहतं. त्यासाठी काही उपाय सांगितलाय का?
हो, म्हणूनच आवाजांवर लक्ष केंद्रित करायला सांगितलं आहे. मनाला भटकण्याऐवजी काम दिलं की ते स्थिर होतं.
बरोबर.
यानंतर हळूहळू आपलं लक्ष शरीरावर आणा. डोक्यापासून पायाच्या अंगठ्यापर्यंत प्रत्येक अवयव जाणीवपूर्वक सैल सोडा. जणू काही शरीराचं सगळं वजन जमिनीवर सोडून दिलं आहे.
ठीक आहे, ही झाली पहिली पायरी. पुढे काय?
दुसरी पायरी आहे श्वासाशी ओळख. आता एक खोल श्वास घ्या आणि त्याला हळूहळू बाहेर सोडा.
हम्म.
श्वास घेताना पोट फुगलं पाहिजे आणि सोडताना आत गेलं पाहिजे, लहान बाळासारखं. ही क्रिया पाच सात वेळा करा. यामुळे शरीर आणि मन शांत होतं.
ठीक आहे.
तिसरी पायरी, आणि ही सर्वात महत्वाची आहे, ती म्हणजे कुंभक किंवा श्वास रोखून धरणे.
कुंभक?
हो, एक खोल श्वास आत घ्या आणि मग तुम्हाला जेवढा वेळ शक्य आहे तेवढा वेळ तो आत रोखून धरा. जबरदस्ती करू नका.
आणि मग?
मग हळूहळू तो श्वास पूर्णपणे बाहेर सोडा. त्याचप्रमाणे श्वास पूर्णपणे बाहेर सोडून काही क्षण बाहेरच थांबा. याला बाह्य कुंभक म्हणतात.
म्हणजे श्वास आत घेऊनही थांबायचं आणि बाहेर सोडूनही थांबायचं.
हो, आणि चौथी पायरी आहे अनुभवाची. या प्रक्रियेदरम्यान आपलं संपूर्ण लक्ष शरीरावर ठेवा.
हम्म.
आपला चेहरा, मान, खांदे, प्रत्येक श्वासासोबत शरीर कसं अजून सैल आणि शांत होत आहे हे अनुभवा.
आणि विचार?
जेव्हा तुम्ही श्वास रोखून धरता तेव्हा मनात विचार थांबतात. ती एक विचारशून्य अवस्था असते.
तिथे चिंता, भीती काहीही नसतं, फक्त शांतता असते.
अच्छा.
आणि त्या शांततेच शरीराची हीलिंग प्रक्रिया सुरू होते.
यातला कुंभक म्हणजेच श्वास रोखून धरण्याचा जो भाग आहे तो मला खूपच आकर्षक वाटला.
हो, तो आहेच.
स्रोतानुसार श्वास रोखून ठेवल्याने आपल्याला त्वरित चमत्कार अनुभवता येतात. विचार करा, आपला श्वास जन्मापासून मृत्यूपर्यंत चोवीस तास अविरतपणे चालतो.
बरोबर.
तीही नाही.
बरोबर.
आणि जेव्हा आपण त्याला काही क्षणांची जाणीवपूर्वक विश्रांती देतो, तेव्हा त्याचे अद्भुत फायदे मिळतात.
जसे की?
पहिला फायदा तर आपण पाहिलाच, आयुष्य वाढतं, कारण आपण आपल्याला मिळालेल्या श्वासांचा कोटा कमी वापरतो.
हम्म.
दुसरा फायदा म्हणजे आळस आणि झोप त्वरित दूर होते. शरीरात ऑक्सिजनची पातळी वाढते आणि प्रचंड ताजेपणा जाणवतो.
हे तर कमाल आहे. म्हणजे डोकेदुखी, आळस किंवा थोडं अस्वस्थ वाटत असेल तर गोळी घेण्याऐवजी काही मिनिटं कुंभक करून बघायला हरकत नाही.
नक्कीच. आणि तिसरा फायदा खूप महत्वाचा आहे. या स्रोतात मोबाईलचं उदाहरण दिलं आहे.
मोबाईलचा?
हो, जसा एखादा हँग झालेला मोबाईल रिस्टार्ट केल्यावर पुन्हा व्यवस्थित काम करू लागतो, तसंच श्वास काही क्षण थांबवल्याने आपल्या शरीराची संपूर्ण प्रणाली रिसेट होते.
बरोबर.
मेंदू, हृदय, पचनसंस्था सर्व अवयव अधिक चांगल्या प्रकारे आणि समन्वयाने काम करू लागतात. आणि याचा काही आध्यात्मिक फायदाही सांगितला आहे का?
हो, तोच तर ह्याचा मूळ उद्देश आहे. योगशास्त्रानुसार जेव्हा श्वास थांबतो तेव्हा मनही थांबतं, मन स्थिर होतं.
मन स्थिर होतं.
आणि स्थिर मनातच ध्यानाची खोल अवस्था अनुभवता येते. हा स्रोत पुढे जाऊन म्हणतो की कुंभकच्या सरावाने शरीरातील सुप्त ऊर्जा, ज्याला कुंडलिनी शक्ती म्हणतात, ती जागृत होण्यासही मदत होते.
अच्छा.
कारण ही प्राणशक्ती शरीरातील सर्व अडथळे, म्हणजे त्या नाडी ग्रंथी दूर करून ऊर्जेचा प्रवाह मोकळा करते.
तर आजच्या या सविस्तर चर्चेचा सारांश असा की आपला श्वास ही केवळ एक जैविक क्रिया नाही, तो आपलं शरीर, आपलं मन आणि आपल्या भावना यांच्यातील एक जिवंत पूल आहे.
नाही.
जसा आपला श्वास तसा आपलं मन.
आणि जसा आपलं मन तसा आपला श्वास.
बरोबर. या श्वासावर नियंत्रण मिळवून आपण आपल्या आरोग्यावर, आपल्या भावनांवर आणि पर्यायाने आपल्या संपूर्ण जीवनावर नियंत्रण मिळवू शकतो.
आणि जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार.
विचार.
या स्रोतातील ती कल्पना पुन्हा एकदा आठवूया.
हं.
आपल्याला आयुष्याची काही वर्षे नाहीत, तर श्वासांची एक निश्चित संख्या मिळालेली आहे.
बरोबर.
जर हे खरं असेल तर आपण आपला प्रत्येक श्वास कसा वापरतो याचा विचार करायला हवा, नाही का?
नक्कीच.
आपण तो ताणतणावात, घाईगडबडीत आणि उथळपणे वाया घालवत आहोत की प्रत्येक श्वास शांतपणे, खोलवर आणि जाणीवपूर्वक घेऊन आपलं आयुष्य खऱ्या अर्थाने जगत आहोत?
हम्म.
हा एकच विचार आपल्या दैनंदिन जीवनातील प्राधान्यक्रमांवर आणि निर्णयांवर किती मोठा परिणाम करू शकतो यावर नक्की विचार करण्यासारखा आहे.
लक्षात ठेवा, श्वास हा शरीर आणि मन यांच्यातला पूल आहे. श्वास शांत झाला की मन शांत होतं आणि मन शांत झालं की शरीर आपोआप बरे होऊ लागतं. निसर्ग आपल्याला शिकवतो, श्वास कमी, आयुष्य अधिक. गुरु सांगतात, श्वासाला समजून घ्या, त्यावर नियंत्रण ठेवा आणि त्याची गती हळूहळू कमी करा. रोज थोडा वेळ स्वतःच्या श्वासासोबत राहा. तोच श्वास तुमचं आरोग्य, ऊर्जा आणि जीवन बदलायला सुरुवात करेल. मी आहे Nawal Shinde आणि ही होती Occult Masterclass. श्वास जागृत ठेवा आणि जीवन ऊर्जेने भरा.